सांस्कृतिक मंत्री श्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांचे स्नेहसंमेलन व चर्चासत्राचे आयोजन. गुरुवार दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता हॉटेल जे डब्ल्यू मेरिट जुहू येथे कलासेतू या चित्रपट, नाट्य, ओ टी पी व टेलिव्हिजन क्षेत्रातील मान्यवरांचे स्नेहसंमेलन व चर्चासत्र आयोजित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला अनेक कलावंत उपस्थित होते. कलासेतू या अभिनव उपक्रमातून त्या योग्य आयोजित करीत असलेल्या चर्चासत्रातून नामदार श्री सुधीर मुनगंटीवार, मंत्री, सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र राज्य, मराठी चित्रपटसृष्टीतील मंडळाची चित्रपटसृष्टी समोर उभ्या ठाकलेल्या आव्हानांसंदर्भात संवाद साधला. अलीकडे चित्रपट माध्यम आणि व्यावसायिक यांच्यात खूप बदल घडून आले. त्यातून काही प्रश्न, काही समस्या निर्माण झाल्यात आणि त्यावर शासन आणि चित्रपटसृष्टी यांनी एकत्र येऊन चर्चा केली तर त्यातून मार्ग निघेल. यासाठी या चर्चासत्रात काही ठळक मुद्द्यांवर सविस्तर विचार विनिमय करण्यात आले. चित्रपट निर्मिती, प्रमोशन आणि मार्केटिंग या क्षेत्रात खूप मोठे बदल घडून आलेत आणि त्यामुळेच एकूणच चित्रपट व्यवसायासमोर, विशेषतः मराठी चित्रपटांसमोर काही नवी आव्हाने उभी ठाकलीत. भोवतालची परिस्थिती आणि निर्माण झालेल्या संकटग्रस्त अवस्था पाहता चित्रपटसृष्टीत शासनाने वेळोवेळी आखलेली धोरणे यात काही बदल करण्याची किंवा काही नवी धोरणे ठेवण्याची गरज आहे. कथा, पटकथा लेखकांसाठी स्वतंत्रपणे वेब पोर्टल व अभिनव योजना तयार करण्याचे काम सुरू आहे. या वेब पोर्टलवर लेखक आपल्या कथा, पटकथा निर्माते, दिग्दर्शक यांना सादर करू शकतील. त्यामुळे लेखक, निर्माते, दिग्दर्शक यांच्याशी संपर्क साधता येईल. चित्रपट निर्मिती, प्रमोशन आणि वितरण, बदलते तंत्रज्ञान, चित्रपट हे तंत्रनिष्ठ बदलांचा संप्रतकालीन वेग हा आवाक्याबाहेरचा आहे. त्याच्याशी जुळवून घ्यायचे तर तेवढी प्रगल्भ समाज हवा आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे त्याला तोलामोलाचे अर्थसहाय्य हवे, तरच साधन सुविधा आवश्यकतेनुसार सुधारता येतील. हे चित्रपट निर्मितीच्या संदर्भात होणे आवश्यक आहे. हे सर्व लक्षात घेऊन त्या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. आपले चित्रपट आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दाखवले जावे असे मराठी चित्रपटसृष्टीला वाटते. आव्हानांचा वेध घेत मराठी चित्रपटसृष्टीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी निश्चितपणे काही ठोस उपाययोजनेसाठी हे चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी कैलासराव अंदुरे, मुंबई.
मराठी निर्मात्यांनी सुरू केला दादासाहेब फाळके. आत्ता मराठी चित्रपटसृष्टीमध्ये ज्या समस्या आहेत त्या समजून त्या समस्यांचं निराकरण करत आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा दर्जेदार चित्रपट निर्माण व्हावे, इथं असणाऱ्या भौतिक व्यवस्था निर्माण व्हाव्या, ही शासनाची भूमिका आहे. आणि या भूमिकेतूनच सर्व निर्माते, नायक, नायिका, दिग्दर्शक यांच्यासोबत आज संवाद शासनाच्या वतीने करण्यात आला, त्यांचे प्रश्न समजून घेण्यात आले आणि त्या प्रश्नावर लवकरात लवकर समाधान, निदान, उत्तर शोधण्याचा प्रयत्न सरकार करेल.
अ, हे चारही platforms, O T T, serials, नाटक, सिनेमा हे सगळे एकत्र येऊन त्यांचे त्यांचे प्रॉब्लेम्स डिस्कस झाले पाहिजेत. अ, सरकार दरबारी ह्या सगळ्या गोष्टी पोचल्या पाहिजेत. आणि आपले सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीरजी मुनगंटीवार साहेब हे अत्यंत हुशार आहेत. अ, आतापर्यंत असा सांस्कृतिक मंत्री आपल्याला मिळाला नव्हता की जो कलाकारांना कलाकारची जाण ठेवेल, कलेची जाण ठेवेल. आणि अ, भाऊंना भेटल्यानंतर मला हे जास्त जाणवलं की त्यांना काहीतरी नक्कीच कलाकारांसाठी आणि मनोरंजन सृष्टीसाठी काहीतरी करायचं आहे. तेव्हा ही कल्पना मी त्यांच्यासमोर मांडली आणि अ, आज हा अ, कार्यक्रम अ, संपन्न होतो आहे. आणि मला खूप आनंद होतो आहे की बऱ्याच लोकांनी आपली मतं मांडलेली आहेत, त्याच्यामधून नवीन नवीन कल्पना येऊ घातलेल्या आहेत आणि याच्याबद्दल सरकार दरबारी नक्कीच चांगला काहीतरी निर्णय होईल. Thank you so much.
नमस्कार, मी क्रांती रेडकर वानखेडे. आज जो कलासेतू कार्यक्रम अ, इथे जे डब्ल्यू मॅरियटमध्ये पार पडतोय अ, तो खरंच इतका कौतुकास्पद आहे, कारण की आपण आजपर्यंत ऐकत राहतो की असं घडणार, असं होणार, असं अ, अशी प्रगती करू आपण सगळीजण मिळून. अ, पण बऱ्याच वेळेला असं होतं की अ, अ, त्या गोष्टी आपण अचीव करू शकत नाही. पण आज सबंध इंडस्ट्रीला स- माननीय अ, सुधीरजी जे आपले अ, म- मंत्री आहेत, त्यांनी अ, सगळ्यांना जवळ आणलं, सगळ्यांना एकत्रित केलं, आमची समस्या जाणून घेतल्या आणि त्याचबरोबर त्याच्यावर उपाय काय होऊ शकतात आणि त्यातले कुठले उपाय हे त्वरित राबवता येणार आहेत अ, ह्याच्यावर भाष्य केलं. आणि त्यांचं भाषण म्हणजे लिटरली इतकं ऐकण्यासारखं होतं आणि इतकं प्रेरणादायी होतं आणि सुटसुटीत आणि इतक्या सोप्या आणि सुंदर भाषेत त्यांनी उदाहरणं देऊन भाषण केलं अ, की खरंच आम्हाला नवीन अ, स्फूर्ती मिळालेली आहे चांगलं आणि उत्तम काम करायची. आणि आता आम्हाला हे माहिती आहे की आमच्या आम्हाला कोणीतरी पाठीराखा आहे, त्यामुळे आमच्या हातून उत्तम आणि उत्तम काम घडत राहील. आणि अ, ज्या शासनाकडून आम्हाला आता सुविधा जाहीर झालेल्या आहेत त्याचा आम्ही सगळीजण उत्तम वापर करून घेऊ. धन्यवाद.
काहीच कल्पना नव्हती, पण प्रियाजींनी मला सांगितलं की खूप महत्वाच्या गोष्टी इथे घडणार आहेत, ज्या आपल्या भविष्यासाठी नक्कीच चांगल्या असणार आहेत. आणि अ, त्यासाठीच मी आज इथे आलो आणि अ, खरंच खूप महत्वाच्या गोष्टी कानावर आल्या. श्री माननीय अ, अ, मुनगंटीवार साहेब यांनी ज्या गोष्टी आम्हाला सांगितलेल्या आहेत त्या आमच्या भविष्यासाठी नक्कीच चांगल्या आहेत, कारण मराठी चित्रपटसृष्टी पुढे जायलाच पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी हा जो पायंडा घातला आहे आम्हा सर्वांना एकत्र करून काहीतरी चांगल्या गोष्टी घडवायच्या, तो खरंच खूप छान आहे. माझ्या पूर्ण शुभेच्छा आहेत त्यांना. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.